काय आव
बाबा.
तिच्यासारखं लाड करायचा,
दीदीचा लाड करतोय चिवचा.
तेवढाचा लाड करतो सारखा.
कधी लाड केला? कधी लाड केला? कधी लाड केला?
का केलाय गे?
काय केला सांग बरं, काय करतो?
माझे सोने, माझे पिल्ले, नुसतं म्हणायचं बायको सारखं.
अरे पिले, मी तुझा बी लाड करतोय.
माझं कोण कवा काढत नाही, नुसतं मारणायचं मला.
कधी मारलं तुला?
आता कोणी मारलंय?
कोणी? मी मारलंय काय? इकडे जाव तोंड, तोंड इकडे जाव. टोकीचा कालवा व्हायला लागला. इकडे जाव, तिचं तोंड मला विचारून दे मला तिनं. हा, कोणी मारलं तुला?
तुम्ही मारता सारखे, तुम्ही बी मारता.
ओ देवा, अरा. पक्ष बदलला काय तो? ही घे तू, ही बी घे, हे घे, ही घे. हं. हं. हं.
अरे मरण आहे,
टोकीचा कालवा व्हायला लागला शिव तुला घेतलं म्हणून.
अरे मरण मी.
तो पडायला लागली, पडायला लागली. परे थांब थांब, परे तुला कोणी मारलंय?
तुम्ही सारखं मारता, तुम्ही बी मम्मी बी.
मग मला सांग, तुला तुला एकदा सांगितलं कळत नाही का? खेळायला लय लांब जायचं नाही, लय लांब जायचं नाही. अयो, आता तुला काय झालं?
ती गेली म्हणून वाटत.
ती गेली म्हणून, ती गेली म्हणून. बरं नाही, हे गप, हे गप. मी मारलं तुला? मी मारलं
तुम्ही बी मारता, मम्मी बी मारती.
कशामुळं?
सारखं करायचं कारण करून देत नाही.
मला सांग, तुझ्या अंगावर ड्रेस किती आहे सकाळपासून?
दोन वेळाच आहे.
दोन वेळेस घातला ना? मग दोन वेळेस ड्रेस घातला, मम्मीला धुवायला त्रास पडत नाही का? मग रा- खराब कशाला करायचा, मातीत कशाला खेळायचं?
हात
मातीत नाही, गवतात खेळत होती.
ती ती पॅन्ट बघ खाली किती भरली आहे. ही दुसरी पॅन्ट आहे ना तुझी? ओ इथं, ओ इथं, इथं, ओ इथं कशी घाण लागली.
तिसरी तिसरी पॅन्ट आहे.
तिसरी पॅन्ट आहे, तिसरी.
दोनच आहे तर.
बघ.
हा,
दोनच फक्त गेल्यात.
तुला दोन पॅन्ट आहेत त्या आणि दोन खराब केल्यात का? तो खोटं बोलायचं नाही.
फक्त
आणि मी कोणा कवा मारलं तुला?
काल मारलं नाही काय?
कवा?
काल शुक्रवारी,
अगं आत्ताचा विषय चालू, आत्ताचा विषय चालू, कालचं काय घ्यायला लागली?
काल मंगळवारी.
मारला नाही काय?
<laughs> मंगळवार आहे. आज कोणवार आहे? आज कोणवार आहे?
मंगळवार.
<laughs> मंगळवारी मारलं, आज कोणवार? मंगळवार. अगं आज तुला हात मारलं मम्मीनं, तुला मारलं कशामुळं? की तू दुसरा ड्रेस बदलला आहे. त्यांच्यात माती जाती, लेकरांमध्ये माती खेळती, किती घाण केली कपडे, दोस दुसरा ड्रेस आहे. अशा खोड्या केल्यावर मम्मी मारच देणार ना तुला. तुला देत नाही मी, तुला देत नाही, तुला खायचं नाही, देतच नाही मी. हे कुणाला आणले माहिती का? काय हे काय आहे बघ.
खावा तुम्ही. मम्मी खायचो.
खायचं का? खायचं का?
मम्मी खायचो.
चला या आपण दोघ जण खाऊ.
मम्मी खायचो, स्वतःच खावा.
बाहेर जाऊन कपडे खराब करायची कमी कर जरा. मम्मीचा मार खाऊन खाऊन वाळून चालली इथून.
मम्मी खायचो.
दिवसाला तुला दोन दोन तीन तीन पॅन्टी लागतात. चिकुलच काय, मातीच काय, कशाला खेळ. लहान राहिली का तू आता?
बटाक दिवशी खाली.
चिवड्या हे बघ, दीदी खाती मार कपड्यासाठी मरून ती. तिला लय कपडे मा चिकुल खेळावं लागतो. अय शांगदाना शांगदाना अगा अर्धा पडलाय आक बा, दुसरा कुठं आहे?
हो, शेंगदाण पण अर्धा गिळा, अर्धा गिळा.
अगं अडकण नरड्यात नको देऊ.
गुळ चारलाय.
तर या मित्रांनो, गुळ शेंगदाणे खायला मस्त असतं शरीरासाठी. हे बघा, हे बघा.
ए, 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 ए.
तर परी म्हणजे असा विषय आहे की बाहेर गेली की मातीत खेळ, चिकूल खेळ आणि पाडगाडी.
हम्म.
तर आज खूप मार खाल्लाय, पोट भरून मार खाल्लाय परीनं.
ए, काय बी म्हणणं, काय पोट भरून मार खाल्लाय काय तिने उगं.
हा नाहीतर काय, एक सपाटा खाल्ला, एक सपाटाच त्याला पाक हे करून टाकतंय.
एक सपाटा खाल्लाय. हं. मग तिथं
कमी मार जा, कपडे खराब करत असतात लेकरं, त्याला खेळायची सवय असते.
अव त्यासाठी नाही, तिथं हे चुकाट आहे, गवत आहे, त्या गवतात जाते ती, खेळते ती.
हा
बरं खेळ का ना का आली ती काढून फेकती कपडे तिथंच आणि निघाली वर तोंड करून.
हम्म. पिलो मार खाऊ नको बाळा, कपडे बरी जाऊ नको, खेळायचा जा.
अव ह्याचा शेंगदाण्याचा रतीब चाललाय.
ए गुळ शेंगदाणे, तुझं लक्ष नाही आमच्याकडे तर. चला तर ओके मित्रांनो, गुळ शेंगदाणे खायला खायचा दणका कसा चालू आहे बघ. पडली का लय? अरे अडकण किनार देत तिच्या. नको काय ती, नको नको, तोंडात आलकन.
गुळ गुल गुल.
चल त्याला खातो, परीला काय आवडत नाही है ना.
अहो पती अहो
काय काय
अरे पप्पा, मी जोका खेळते. जान जान जान, मी जोका खेळते म्हणा. हं, देऊ.
मग अजून एकदा, अजून एकदा.
हाय.
अयो किती हसतय ग, किती हसतय.
हं, हं, मी खेळते म्हणा. हा मी खेळ मी खेळते म्हणा.
हा खेळ, हा खेळ, खेळ.
हं, हं.
काय आव
पप्पा हम्म. हम्म.
काय
हम्म. आ! ए!
मम्मी तुला काय नाटक
ए, चिवड्या!
मग आता माझी.
हम्म. आता तिथे फेकून हो दे. एवढ्या लेकराला तसली खुर्ची असती बसायला आणि डाव्या बसून झोका खेळतोय.
आ आ आ काय रे बाबड, काय चिल आहे काय?
काय म्हणा, काय काय म्हणा, खेळायचा ते खेळायचा देऊ का?
अरे पडलं पडलं होतं, पडलं होतं, फुटलं होतं नारळ.
काय पडलं? काय आम्हाला खेळायचं आहे.
बाज बाज ए धिंगाणा, चला चला चला. तर मित्रांनो परीला आणि चिवला शाळेत असं काहीतरी खाऊ मिळतंय, ते तुम्हाला दाखवतो खाऊ कसा आहे. <laughs> सगळ्यांना माहिती आहे, पण तरी मी म्हणलं व्हिडिओमध्ये दाखवूया आपण अजून एकदा. तर हे असं आहे बघा, ह्याच्यात काय आहे बघा, मल्टीमिक्स प्रोटीन्स ते तीन वर्ष वयोगटातील मुलांना. ह्याच्यामध्ये मला ते सुकडी आहे, सुकडी. आणि याच्यामध्ये आहे ते हे बघा, ह्याच्यामध्ये आहे एनर्जी देम्स मूग दाल खिचडी, हे भात आहे ह्यात. पण हे भात जे आहे, तांदूळ जे आहे मिक्स आहे. हे लहान लेकरांसाठी स्पेशल मला वाटतंय सरकारने हे केलेलं आहे. तर हे सहा ते तीन वर्ष वयोगटातील ना हे देतात खायला. पण आमची लेकरं काय खातच नाही ती, का आईनच करून खाऊ घातलं नाही काय माहित. आता तिला म्हणतो एकदा मलाच दे, कसं लागतं मीच बघतो. त्याच्याशिवाय ही काय पुढं संपायचं नाही. ही पहा अर्धी पिशवी आहे, हे बघा. तर आता मीच एकदा करून खातो आणि याची टेस्ट बघतो. तू दिलत का ग बनवून लेकरांना
काय
हे खाऊ दिलता का बनवून?
काय म्हणता मला काय कळत नाही.
ही खाऊ आणल्याला बनवून दिलता का?
तुकडी दिली परीला का चिवड्याला करून ती फुकली तोंडात.
सुकडी सुकडी काय खाल्ली नाही लेकरांनी, पण तांदूळ तर दिला, ही तर करून द्यायचं ना. तर मित्रांनो मीच खातो, ही कसं लागतंय बघतो. कधी काही खाल्लेलं नाही, पण बघू लहान लेकराचा पौष्टिक आहार कसा असतो काय आपण बी चेक करायला पाहिजे. तर कल खाल्ल्याच्या नंतर बघू, व्हिडिओ जर बनवणार झाला तर ह्याचा बनवतो व्हिडिओ, कशी टेस्ट आहे काय. तर मित्रांनो लवकरच एक गुड न्यूज देतोय. प्रत्येकजण म्हणतायत की तुमचं घर कधी व्हायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही काही शूटिंगसाठी घर दुसऱ्यांच्या घरी शूटिंगला जातो, तर लोक म्हणतात, कमेंट करतात की दादा घर घेतलं नाही. घर काय घेतलेलं नाही आहे, थोडंसं वेळ आहे पण होणार आहे आपलं घर. तर एक आठ ते पंधरा दिवसाच्या आत एक गुड न्यूज देणारच आहे तुम्हाला.
तर नक्की बघा काय गुड न्यूज आहे. तर चला मग आजच्या पुरतं एवढंच. ब्लॉगिंगमध्ये कसे फिरावं लागतं, बाहेरचे लोकेशन जावं लागतं, पण आम्ही काय फिरत नाही, घरदार आमचं कॉमेडी व्हिडिओसुद्धा कंटिन्यू ह्याच लोकेशनला असतात. त्याच्यामुळं काय आता माझा प्लॅन खूप मोठा आहे पुढं चालून, परत तुम्हाला असं दिसणार नाही आहे. पण आता सध्या तरी ॲडजस्ट करा. खूप मला भारी वाटते की ह्याच एवढ्याच लोकेशनला आम्ही व्हिडिओ बनवतो, पण खूप छान असा रिस्पॉन्स देत आहे तुम्ही. खूप असे लोक व्हिडिओ बघतायत, लाईक करतायत. Thank you so much. असं पुढं चालून मी लोकेशन बदलण्याचा प्रयत्न करणार आहे, का तर एकाच लोकेशनला तुम्ही बी बोर व्हायला लागले. तर okay, thank you so much. असंच प्रेम राहू दे आणि लवकरच गुड न्यूज देईल मी. सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ बघत राहा. बाय.